गेल्या अडीच वर्षापासून Kolhapur लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर चेतन नरके यांनी निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. त्यासाठी त्यांनी जोरदार संपर्क मोहीम राबवली. उमेदवारीसाठीचे त्यांचे प्रयत्न असफल ठरले तरीही नरके यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना पाठिंबा देऊन मनाचा मोठेपणा दाखवलाय. त्यांचे अडीच वर्षाचे कष्ट आणि मेहनत वाया जाऊ देणार नाही, अशी ग्वाही आमदार सतेज पाटील यांनी दिली. करवीर तालुक्यातील वाकरे इथं महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्या समर्थनासाठी डॉक्टर चेतन नरके यांनी आपल्या गटाचा मेळावा घेऊन बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. यावेळी छत्रपती शाहू महाराज, आमदार सतेज पाटील, आमदार पी एन पाटील, गोकुळचे माजी अध्यक्ष अरुण नरके यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सतेज पाटील यांनी चेतन नरके यांच्या भूमिकेचं कौतुक केलं. चेतन नरके यांनी गेली दोन वर्ष लोकसभेची तयारी केली होती, पण राजकीय समीकरणात चेतन थोडेसे कमी पडले. आता चेतन आमचं ऐकून विचारांच्या लढाईत आमच्यासोबत आले आहेत. अरुण नरके यांच्या सहकारातील वारसा चेतन यांनी जपला असल्याचं आमदार पाटील म्हणाले. पुढील काळाचं व्हिजन समोर ठेवून शाहू महाराज यांना उमेदवारी मिळाली आहे. हा लढा कोल्हापूरकरांच्या अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा असून नरके गटाची ताकद दाखवून द्या, असं आवाहन सतेज पाटील यांनी केलं. छत्रपती शाहू महाराज यांनीही चेतन नरके हे विचारवंत आणि अर्थतज्ज्ञ असल्यानं आगामी काळात चेतन नरके यांना सोबत घेऊन कोल्हापूरच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. तर चेतन नरके यांनी छत्रपती शाहू महाराजांना नरके गटाचा बिनशर्त पाठिंबा असल्याचं सांगत आपल्या कार्यकर्त्यांना कोणी दमदाटी केल्यास खपवून घेणार नाही असा सज्जड दम दिला. आमदार पी एन पाटील यांनी भाजपकडून संविधान बदललं जाऊ शकतं, त्यामुळेच काँग्रेसला सत्तेवर आणणं गरजेचं असल्याचं सांगितलं. यावेळी अरुण नरके, सागर मोरे यांच्यासह नरके गटाचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.